आज मेथीची भाजी केली. बाजारामध्ये एकदम ताजी मेथीची गड्डी मिळाली, त्यामुळे मोह आवरला नाही म्हणून 2 गड्ड्या घेतल्या. हिवाळ्यामध्ये साधारण पालेभाज्या ज्या असतात त्या ताज्याच मिळतात आणि खायला खूप मजा येते आणि पौष्टिकही असतं. त्यामुळे आज मी मेथीची भाजी करायची ठरवली आणि त्याचीच रेसिपी बनवू म्हटलं. आज मी जी भाजी करणार आहे ना ती डाळीचं पीठ पेरून भाजी करणार आहे. डाळीचं पीठ पेरून वेगवेगळ्या पद्धतीने भाजी केली जाते आणि मेथीची भाजीच मुळात खूप जास्त वेगवेगळ्या प्रकारे केली जाते. तर काय केलं, छान निवडून घेतली भाजी, धुवून घेतली आणि निथळायला ठेवली चाळणीमध्ये, म्हणजे त्यातलं पाणी सगळं निघून जाईल. आता इथे लसूण आणि मिरचीचा ठेचा करून घ्यायचा आहे. लसूण माझा थोडा कोवळाच आहे आणि छोट्या छोट्याच पाकळ्या आहेत, त्यामुळे त्याची सालं काढत बसणार नाही आहे. फक्त पाकळ्या वेगळ्या करून मिक्सरमधून लसूण आणि साधारण 4 ते 5 हिरव्या मिरच्या घेतल्या. या खूप जास्त गडद हिरव्या मिरच्या असतात ना, खूप तिखट, त्या आहेत. तुम्हाला कमी जास्त हव्या असेल तर तुम्ही कमी जास्त करू शकता, पण 5-6 मिरच्या घेतल्या ना की त्या परफेक्ट होतात तिखटपणाला. तर 5-6 मिरच्या घेतल्या या हिरव्या आणि ह्याचा ठेचा करून घ्यायचा आहे. ह्याच्यामध्ये आपल्याला पाणी बिलकुलही घालायचं नाही आहे, पेस्ट करायची नाही आहे, ठेचा करून घ्यायचा आहे. तर हे बघा, इथे मी अशा पद्धतीने ठेचा करून घेतलेला आहे. ठेच्याची मेथीची भाजी असते ना, खूप सुंदर लागतो ठेचा मेथीच्या भाजीमध्ये. तर ठेचा तयार झालेला आहे. आता आपण जे निथळत ठेवलेली मेथी होती ती काढून घ्यायची एका बाऊलमध्ये. बाऊलमध्ये काढून घेतल्यानंतर हा तयार केलेला ठेचा जो आहे तो इथेच घालून घ्यायचा मेथीच्या पानांवरच. आणि ठेचा घालून झाल्यानंतर साधारण आता 2 गड्ड्या मेथी आहे. नंतर मी 4 मोठे चमचे ह्याच्यामध्ये डाळीचं पीठ घालत आहे. डाळीचं पीठही इथेच घालून घ्यायचं आणि छान मिक्स करून घ्यायचं. सगळ्या मेथीला आपलं डाळीचं पीठ लागलं पाहिजे अशा हिशोबाने मिक्स करून घ्यायचं. बऱ्याच वेगवेगळ्या पद्धतीने मेथीची भाजी बनवली जाते, म्हणजे अगदी फोडणी दिल्यानंतरही डाळीचं पीठ काही काही जणं घालतात. तर मी जरा थोडीशी इथे वेगळ्या पद्धतीने बनवते. असं सगळ्या बाजूने पीठ लावून झालं की कढईमध्ये तेल घ्यायचं. तेल थोडं जास्त लागेल. मी इथे 5 मोठे चमचे तेल घेतलेलं आहे, कारण की आपल्याला डाळीचं पीठ पेरून जर मेथीची भाजी करायची आहे तर तेल थोडं जास्त लागणार. मग इथे 1 चमचाभर मोहरी, अर्धा चमचा हिंग आणि अर्धा चमचा हळद घातली. इथे तिखट घालायचं नाही आहे, आपण ठेचा घातलेला आहे तिखटपणासाठी. मग ह्याच्यावरती लगेचच मेथी घालून घेतली. मेथी घालून मग ती छान परतून घ्यायची आहे. काय होतं, मेथीची आपल्या सकाळच्या गडबडीमध्ये आहे ना, आपल्याला अशा भाज्या करायला वेळ नसतो अगदी, म्हणजे पातळ भाजी वगैरे करायला. तुम्ही अशा पद्धतीने डब्याला वगैरे सुद्धा बनवू शकता. रात्रीच्या वेळेला निवडून ठेवली भाजी की सकाळी पटकन फोडणी देता येते आणि प्रत्येक वेळा त्याच त्याच पद्धतीने बनवून कंटाळा येतो, म्हणून इथे काहीतरी जरा वेगळी पद्धत वापरलेली आहे. आता हे सगळं घातल्यानंतर छान व्यवस्थित परतून घ्यायचं. परतून झाल्यानंतर मग शेवटी हे ज्यावेळेला मेथी आपली कमी होते, शिजते व्यवस्थित, त्यावेळेला त्याच्यावरती मीठ घालायचं. शिजते म्हणजे साधारण ही अर्धवट शिजलेली भाजी असते, पण जोपर्यंत भरपूर मेथी अशी दिसते ना तोपर्यंत मीठ घालायचं नाही, नाहीतर आपलं जास्त होतं. मेथी ज्या आपण घेतो कढईमध्ये ती जवळजवळ अर्धी होते शिजून झाल्यानंतर. इथे तुम्ही बघू शकता सगळी पानं ह्याची छान अशी हे झालेली आहेत आणि मेथी आता शिजत आलेली आहे. थोडी चिकटते ही खालती कढईला डाळीचं पीठ असल्यामुळे. आता छान हलवून झाल्यानंतर याच्यावरती झाकण ठेवायचं आणि एक 5 मिनटं ह्याला वाफ येऊ द्यायची. वाफ आली की पुन्हा झाकण काढून पुन्हा 1 मिनिटभर हे परतून घ्यायचं आणि पुन्हा झाकण ठेवून पुन्हा एक वाफ काढून घ्यायची. म्हणजे डाळीचं पीठ जे असतं ना ते छान असं शिजलं जातं. आता इथे मी छान परतून घेते. परतून झाल्यानंतर मग ह्याच्यावरती पुन्हा एकदा झाकण ठेवून घेणार आहे. मेथीची ह्या पद्धतीने भाजी अप्रतिम होते. एकदा नक्की ट्राय करून बघा. तुम्हाला इथे आठवण करून देते, माझ्या रेसिपीज तुम्हाला आवडत असतील तर मला एक कमेंट नक्की करा की तुम्हाला माझ्या रेसिपीज कशा वाटतात आणि तुम्ही कुठून माझ्या रेसिपीज बघताय हेही मला सांगा, मला खूप छान वाटेल. इथे आपली भाजी तयार झालेली आहे. डाळीचं पीठ घालून जर का मेथीची भाजी बनवायची असेल ना तर 2 वाफा काढाव्याच लागतात. हे बघा, भाजी तयार झाली. तुम्हाला अशा छान साध्या सोप्या रेसिपीज हव्या असतील तर चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. मी अशा सिंपल रेसिपीज माझ्या चॅनलवरती अपलोड करत असते. ही भाजी भाकरीबरोबर अतिशय चविष्ट लागते. एकदा नक्की ट्राय करा. भेटू पुढच्या रेसिपीमध्ये, तोपर्यंत बाय, टेक केअर.